Hi guys, welcome to back my channel. New blog मध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज परत एकदा ब्लॉग बनवते तुमच्यासाठी स्पेशल. तर हे बघा इकडे आ, उघडे बाबा
अरे बाबा बाबा.
की जय. तर बघू आता आम्ही रेडी होतोय, आम्हाला कुठं जायचंय तुम्हाला नक्कीच व्हिडिओ मध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ हा पूर्ण एंड पर्यंत बघा. काय हो राखी?
नक्की नक्की.
हा, आणि चला आता आम्ही पटकन असं रेडी होऊन जातो आणि तुम्हाला दाखवतो रेडी होऊन. चला तर रेडी होऊन भेटूया. तर गाईज आम्ही रेडी झालेलो आहे आणि आम्ही एवढं रेडी होऊन कुठं चाललो, कुणाला भेटायला चाललो ते सगळं तुम्हाला या ब्लॉग मध्ये कळणार आहे. तर बघू शकता आमची ड्रेसिंग कशी आहे. हे बघा आमचा सोनू कसा रेडी झालेला आहे आणि सोनूला पण मज्जा आलेली आहे बाहेर जातोय म्हणून. आणि हे बघा राकेशजी पण रेडी झालेले. तर चला मस्तपैकी जाऊया, आम्ही गाडीवर जायचंय कुठं ते नक्कीच तुम्हाला कळणार. जुडून राहा. बघू शकता गाईज आम्ही बसलोय, निघालोय गाईज. बॅक साइडने दाखवते काय भारी वाटतं ना रात्रीचा लुक. लाईट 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 नुसते लाईट लाईट. डॉक्टर बाबासाहेब प्रवेशद्वार बघू शकता गाईज. नक्की सांगा लोकेशन कुठला आहे. हे बघा बघू शकता गाईज आम्ही आलोय इथं. आणि हे आणि इथं बघा मॅच चालू आहे, मॅच. काकींना भेटायला आलोय. इकडे बघा काकी. <laughs> आणि आमच्या दुसऱ्या काकी हाय करा.
ब्लॉग असतात ते तर
हा, कुल्लू मनालीचा ना.
ए, ये रे परत.
काकींनी मस्त बेत बनवलाय आपलं पावभाजीचा मेनू.
काय?
हे बघा. हा, हे बघा पावभाजी, गुलाबजाम. या तुम्ही पण जेवायला. फिनिश करून भेटतो आम्ही लगेच.
आपण जायला नाही मिळत आता. मग आम्ही ना खरंच कोरोनाचे ते तीन वर्ष आणि सहा वर्ष घराच्या बाहेर
चला काही जेवण झालेलं आहे मस्त इथं. आता निघालोय. यांचं बघा चाललंय, कुठं फिरायला जायचं, कुठं फिरायला जायचं.
पडलीच नाही. हा हा झोपला नाही झोपला आता त्याला जेवायचं.
डिस्कशन डिस्कशन चालू आहे इथं काकींचं.
मग काहीतरी कोकणात.
कोकणात जायचं ना अलिबागला.
अलिबाग, अलिबाग कुठे कुठे जायचंय? दुबई. ए दुबई, ए दुबईवाल्या.
ओय दुबई. चला तर निघूया आता आपण.
चला आधी घरी जाऊन मग दुबईला जाऊ.
गाईस, आम्ही चालले घरी आता. तर चला, मी नंतर निघूया
बाय बाय
घरी पोहोचल्यावर. बाय.
बाय.